7 वर्षांनी त्याच्याशी लग्न करती, त्याच्याशीच लपड्याचं लग्न, तरी नवऱ्याच्या घरी जाताना रडती. किती भामटी आवला ते पाहणार रडत. आणि बाकीच्या बाया बावळाटवानी म्हणतात अशी पोरगी रडली, हे रडली. हा हे सगळं कौतुक आहे. आता आमच्याकडे नवीन कीर्तनकार झाले का, कार्ड छापितात, कार्ड, आणि कार्ड ते येड्यांना वाटायचं. आणि त्या कार्डावर छापितात काय काय, रामायणाचार्य, भागवताचार्य, शिवपुराणकार, शिव समाज प्रबोधनकार. मग सगळं तू एकटाच करतो, मग आम्ही काय 31 वर्षे खेकडं धरतो का? आता मला 31 वर्ष झाली बाबा होऊन, माझ्या इतकी तर कीर्तन कोणी केली नाही महाराष्ट्रात एका जन्मात. मी 80च्या खाली महिना काढीन, आता हे तिसरं आहे सकाळपासून. हा, जवळ असतं तर चौथं धरलंच असतं, पोटासाठी करावं लागतं. हा, आता इतका किडनी स्टोन दुखतोय ना, 3 पेन किलरच्या गोळ्या खाऊन उभा आहे. हा, किडनी स्टोन दुखतो ना, उभा आहे. आमची कीर्तनं थोड्या लोकांना राग येतो, पण ती काळाची गरज आहे. आता 30 वर्ष मी लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्याकरता कशाला बंद करायच्या म्हणून लावून जातो. आणि माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो, त्याची फळं भोगितो, फळाची नाही आहे गे. रोज नवं लपड आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, वासना इतकी वाईट झाली का ती जन्माला कारणीभूत आहे. ही तिची सासू आहे. कोणची मॅच फिट बसलं कीर्तन, असं फिट पाट पाहिजे. नवरी भुपाळी, नवरा काम, सासू वासना. आणि त्या सासूचा नवरा म्हणजे हिचा कोण होईल? सासरा. आणि त्या सासऱ्याचं नाव आहे दंभ. लय किचकट किचकट आहे बरं. दंभ. मी महाराज आहे, तू चक्रम आहे. तुला कोण सांगितलं तू महाराज आहे? तू पांडुरंगाचा निरोप पोचवणारा गडी आहे.
तुका म्हणे मज लागी रे निरोपा, मार्ग हा सोपा, सोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. तुका म्हणे मज लागी रे निरोपा, मार्ग हा सोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, सुखरूप, सुखरूप.
मी नसलो तो कोण वाजवील, मी नसलो तो चाल कोण म्हणाल? मी माझ्यामुळे तुमचा संसार झाला.
मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण काय? माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येताना 3 गुंठे इकून आलाय. होय, तर इकडं काय सोन्याचा धूर काढणार? दंब आहे, गंब आहे. आणि दंब बारीक आहे का? नवरी भुपाळी, नवरा काम, सासू वासना आणि सासरा दंब. वाईट वाटतंय लोकांना, इंद्रिकाचा राग येतोय लोकांना. 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. तुम्हाला जुन्या भजनाला सांगतो, नवीन पोरांना थोडं जवळ करा. 10 वर्षाने आपल्या टोळीत माणूस राहणार नाही. गणपती मंडळाच्या अध्यक्षाला गणपतीची आरती येत नाही. दिंड्या तपासा, आता त्र्यंबकेश्वरच्या दिंड्या निघतील, सगळा रिटायर माल दिंडीत आहे, रिटायर म्हातारी कोतारी. तरुण मंडळी देवळाकडे यायला तयार नाही आणि जुनी मंडळी कोणाला जमून देत नाही. सप्ताह कमिटीत 2-3 पोरं तरुण पाहिजे, ग्रामपंचायतीत 2-3 पोरं तरुण पाहिजे, सोसायटीत 2-3 पोरं तरुण पाहिजे आणि पोरांकडून तुम्ही काम करून घेतलं पाहिजे. तुमचं काय मत आहे? आता हे जुने म्हणतात त्यांना जमन का? तुम्ही काय दिवा लावला तर ते लावायचे, तो संडास खाल्ला तो खिडक्या खाईन, खाच ना. पण 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. बोला तुमचं काय मत आहे? गावातला एक पुढारी सुद्धा शाळेकडे पाहत नाही. कोणत्याही गावातल्या पुढाऱ्याने मला त्याच्या गावातल्या शाळेचा पट सांगावा, माहीतच नाही. फक्त दोनदा जात शाळेत शहाणपणा कराय, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. आणि 15 ऑगस्टला असे कपडे घालून जातो जसं काय यानंच इंग्रज उचकून लावले. पोरांच्या गोळ्या खातो आणि चालला घरी. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. गावांमध्ये जर शाळा मंदिरं झाली नाहीत तर आहे याच्यापेक्षा 5 पट कार्यक्रमावर फाटा होईल. खरं का खोटं आहे बोला? तुम्ही शाळेकडे लक्ष द्या. 22 दिवस पोरांना सुट्टी होती, एवढ्या महिला कीर्तनात बसलेले 2-4 हजार. कोणत्या बाईनं पोराला पसायदान शिकवलं तिला फक्त बोटवर कर, तुझा सत्कार करतो इथं मी आजीवलीत. कर. नाही नाही, शिमे शिमे होती का तू रायफल घेऊन? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. पोरांना जर तुम्ही पसायदान शिकवलं नाही, पिढी संपन. आणि पिढी जवळजवळ संपली. काय रोग झाला आता? डॉक्टर आणा तुम्ही इथं आणि एवढ्या बाया चेक करा, 30 बाया येड्या निघतील याच्यात.
नाही निघाले पैसे मी देतो. कशामुळे माहिती का? या घरातल्या मालिकांपायी. या टीव्हीच्या मालिकांनी बाया पार भरमिष्ठ करून टाकल्या. थोबाड वासू वासू मालका पाहतात घेणार. अरे अकलीचा भाग आहे का काही? मालिका पहिल्यांदा काय म्हणती? सर्व पात्र काल्पनिक आहे आणि घर ठरलं तर योगायोग आहे. मग तुला कळतं का काही? कळतं का तुला काही? अय मालिका पाहती, नवऱ्याला म्हणती का हो, कालच्या भागात त्या बाईला दुसरा नवरा होता आणि आजच्या भागात ती दुसऱ्या बरोबरच आहे. मग उद्याच्या भागात तिच्या पहिल्या नवऱ्याला कळल्यावर काय होईल हो? तो म्हणला ते मरू दे, पण हा प्रयोग म्या केल्यावर काय होईल हे सांग. पाच सहा अरे विनोद हा पागल झाले लोक. बा वासना आहे ती. 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून गेले. 10% मायापुढं बसेल दाखवतो मी तुम्हाला आत्ता. शेअर मार्केटमध्ये भिकारी झालेले इथं 10 जण आहेत. तुमच्या बापानं पाहिलं होतं 2 रुपयाला 36 रुपये. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. बापांवर कर्ज नाही, पोरांवर कर्ज आहे. बापावर कर्ज नाहीये, कर्ज पोरांना. ए पोराचा मोबाईल हप्त्यावर, पोराची गाडी हप्त्यावर, पोरगा मोबाईलमध्ये दुकाना मोबाईल शॉपी टाकली पोरानं, गेम खेळायची दुपारा. ए 1000 लावले 4000 आले, 4000 लावले 9000 आले, 9000 लावले 1.5 लाख गेले. दुकान विकलं, दुकान विकलेली दोघ जण इथं बसले. कर्ज पापानं काढायचं, माझ्या पोरानं हाणायच्या आणि पोराची बाजू घ्यायला ही हा ही 150 आणि घर सुधरायला निघली. ही म्हणती 3 लाख कर्ज म्हणजे काही लय नाही. मग उद्या जर आपल्या पप्पून काही बरं वाईट केलं, फेडलं कर्ज बापानं, पप्पू लागला प्यायला, तो कुठं कायम पेतोय.